कोण कुणाचा का प्रचार करतंय हे तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त कळतं. ज्यांना आयुष्यभर ज्यांच्याबरोबर उभा दावा होता त्यांचाच प्रचार करायला लागणं ह्याच्यासारखं आयुष्यात दुसरं वाईट काहीच नाही. आणि वरच्या आदेशाला घाबरणारी महाराष्ट्रात लय जण निघाली, हेच महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. आपल्या सर्वांना नमस्कार. बराच वेळ झालाय, शेवटची काही मिनिटं आपल्या सर्वांची हितगुज करण्याचा प्रयत्न करेन. आप्पासाहेब जगदाळेंनी आपल्याला आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केले. त्याच्या आधी उत्तमराव जानकरांनी, कविताताई मेहत्रेंनी आपल्याला बरंच काही सांगण्याचा प्रयत्न केलाय. अशोक घोगरे असतील, बाळासाहेब कोकाटे, जयवंत सूर्यवंशी, विजय घोगरे, प्रदीप मामा जगदाळे, अभिजित घोगरे, विजय गायकवाड, रणजित घोगरे, महादेव कांबळे या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच व्यासपीठावरील मान्यवर आणि विकास लवांडेंसह सगळेच ज्यांनी ज्यांनी भाषणं केले ते सगळे आणि बंधू भगिनींनो, आज आपल्या सर्वांना बावडेकरांना मी इथं येऊन काही सांगावं एवढा काही मी मोठा नाही याची मला पहिल्यांदा जाणीव आहे. तुम्ही फार हुशार आणि सगळं समजणारी लोक आहात. कोण कुणाचा का प्रचार करतंय हे तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त कळतं. कुणाचा नाईलाज झालाय हे तुम्हाला माहिती आहे. ज्यांना आयुष्यभर ज्यांच्याबरोबर उभा दावा होता त्यांचाच प्रचार करायला लागणं ह्याच्यासारखं आयुष्यात दुसरं वाईट काहीच नाही. असं होणं बरोबर नाही, मला वाईट वाटतं फार. काहीही पाळी यावी पण असं होऊ नये कधी. तोंड दाबून मुसक्यांचा मार, मराठीत एक म्हण आहे, तुम्हाला माहिती आहे की नाही? त्या मनातनं सगळं आहे पण वरनं आदेश आहे आणि वरच्या आदेशाला घाबरणारी महाराष्ट्रात लय जण निघाली, हेच महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. लोकसभेच्या निवडणुकांमध्ये मोदी साहेब रोज येऊन पवार साहेबांच्यावर टीका करतात. आत्ता रेसकोर्सच्या निम्म्या खुर्च्या मोकळ्या होत्या, तिथं भाषणात ते म्हटले की 45 वर्षापासून एक भटकती आत्मा महाराष्ट्र में है और वो सारी सरकार अस्थिर करने का काम करती है, पूरे देश में अस्थिरता निर्माण पैदा करने की कोशिश वो कर रहे हैं. याला माहीत नाही तो महाराष्ट्राचा आत्मा आहे आणि महाराष्ट्राच्या आत्म्याला हिथं सतत येऊन टीका करून जेवढं मोदी बोलतील तेवढं महाराष्ट्र शरद पवारांच्या मागं ठामपणानं उभा राहील.